नमस्कार फ्रेंड्स, रामकृष्ण हरी. आषाढी एकादशीनिमित्त विठुरायाची भेट घेण्यासाठी, विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी अनेक पालख्यांनी पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान केलंय. यंदा आषाढी एकादशी नक्की कधी आहे, काय करावे या दिवशी, चला तर या दिवसाचे अधिक महत्त्व माहिती जाणून घेऊया. यंदा सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आषाढी एकादशी अर्थात देवशयनी एकादशी आहे. या तिथीपासून चातुर्मासाची सुरुवात होते, जो चार महिन्यांचा असतो. या काळात भगवान विष्णू योग निद्रेत असतात आणि कार्तिक शुद्ध एकादशीला ते पुन्हा जागे होतात. आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी तिथी ही वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव आहे. वैष्णवांसाठी या पवित्र दिवसाचे विशेष महत्त्व आहे. आषाढी एकादशी म्हणजे आषाढ महिन्यातील एकादशी तिथी. हा दिवस धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा मानण्यात येतो. आषाढी एकादशी व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे. म्हणून सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आषाढीच्या व्रताबद्दलही माहिती जाणून घेऊया. दर महिन्यात दोन अशा प्रकारे आपल्या पंचांगात येणाऱ्या वर्षभरातील चोवीस एकादशी असतात. महाराष्ट्रात या दिवशी घरोघरी उपवास केला जातो आणि विठ्ठलाची पूजा केली जाते. एकादशीच्या दिवशी केला जाणारा उपवास हा आरोग्याच्या दृष्टीने देखील लाभदायक असल्याचे अनेक शास्त्रकारांचे मत आहे. एकादशीच्या दिवशी तहान भूक हरपून जावी एवढं ईश्वर चिंतन करावं असं शास्त्र सांगतं. ज्यांना हे शक्य नाही त्यांनी मिताहार करायला काहीच हरकत नाही. आषाढी किंवा देवशयनी एकादशीला देव निद्रेस जातात असा देखील समज आहे. त्यामुळे ही चार महिने पूजा, व्रत, जप, तप, सण, उत्सव इत्यादी कर्म करून भक्त आपल्या देवाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करत असतात. आषाढी एकादशीला संपूर्ण महाराष्ट्रात विठुरायाची पूजा केली जाते. पांडुरंगाच्या ठाई विष्णू आणि शिव दोन्ही देवतांचे ऐक्य असल्याने या दिवशी दोन्ही देवतांचे भक्त उपवास करतात. भजन, पूजन, कीर्तन, हरिकीर्तनासाठी जागरण असे उपक्रम या दिवशी केले जातात. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात होत असल्याकारणाने भाविक या दिवसापासून अनेक नेमधर्म करतात. काही जण मौन पाळतात, काही जण एकदा जेवून राहतात, तर काही जण नित्य देवदर्शन, कथा, कीर्तन, श्रवण, पूजन, पूजा, अभिषेक, स्नानादी कर्म नित्य नियमाने केली जातात. काही जण आषाढी एकादशीपासून कांदा लसूण वर्ज्य करतात, तर काही जण वांगीही वर्ज्य करतात. ईश्वर कृपेचा भरभरून अनुभव घ्यायचा असेल तर वारी हा सर्वात उत्तम मार्ग आहे. देव फक्त देवळात नाही तर चराचरामध्ये सामावलेला आहे हे संतांनी अनेक वेळा सांगितलं आहे, पण त्याचा अनुभव कधीच येत नाही. आपल्या अवतीभोवती, आपल्या हृदयामध्ये ईश्वर आहे हेही आपल्याला कधीच जाणवत नाही. तो अनुभव आपल्याला वारीत नक्कीच येतो. म्हणून वारकरी व्हावं आणि वारीला निघावं. संत तुकोबारायांनी त्यांच्या एका अभंगामधून सांगितलं आहे की काळ सरावा चिंतेने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या पूजने प्रदक्षिणा तुळशीच्या, युक्त अक्षर विहार, नेम इंद्रियाशी सार, नसावी बासर निद्रा बहु भाषण. म्हणजे काळ परमात्मा चिंतनात व्यतीत करावा, गंगा स्नान घडावं, तुळशी तुळशीच्या प्रदक्षिणा घालाव्या, देवांची मनोभावे पूजा करावी, त्याचबरोबर युक्त आहार आणि युक्त विहार, इंद्रिय आणि विषय भोगांवर संयम ठेवावा, बाष्कळ बडबड करू नये व अतिझोप सुद्धा नसावी, दुसऱ्यांची निंदा तर मुळीच करू नये. ही आहेत वारकरी होण्याची लक्षणे. पंढरपूरला पोहोचण्याच्या प्रवासातच प्रत्येक क्षणोक्षणी वारकरी ईश्वर कृपेचा अनुभव होत असतो. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.